बनवा लवकर, काय करतो?
अरे हो जरा हो.
अरे हो जरा हो, माझ्या पोटात कावलं ओरडायला लागलं.
कांदा आता सर्व चालू आहे, अग्नीचा भडका.
अगं पोराऊ, अमूल बटर हंडा की नाही?
आलेला आहे रुद्र. रुद्रने एंट्री मारलेली आहे.
अयलो यू बघा सुटला कसला
एक नंबर.
यश आता टोपाला माती चोळत आहे, जेणेकरून टोप हे खराब नको व्हायला, पूर्ण ते काळे नको पडायला म्हणून.
आयलंय.
आणि घासाला पण जरा सोयीस्कर जातो, लवकर घासून होते.
मच्छर चावतोय म्हणून भायाने जागा धुरी पेटवलेली आहे. आणि काका प्रियंका पण आहे.
हा बघा शिवार्थ कसा काठ्या घेऊन आहे, पोरांबरोबर या विस्तव पेटवण्यासाठी मदत करतोय.
आणि हा बघा कसा राहिलाय बुबा. आणि काकू इकडे आहे. बोलतोय वर बघा सगळं आता हे कापाकापीत मध्ये मग्न आहे. फोनवरच बोलणार. हा इकडे बघा धुरीचा सामान चालू आहे.
डोळे झोंबलेले आहेत.
आणि बघा रोहन आणि विजय आलेला आहे पत्रावळे आणि ग्लासा घेऊन.
खूपच छान. आम्ही लांबचा सफर करून आलेलो आहोत आता.
हे पूर्ण तयारीनच आहे. हे बघा यांच्या कामगिरी चालूच आहे.
आणि हे पहा काय आणलेले आहे आता.
Sprite Thums Up mix,
Thums Up आणि स्प्राईट.
आता आम्ही खाणार आहोत आणि तू पण खाणार आहेस. इकडे कोथिंबीर सोलण्याचं काम चालू आहे प्रियंका वगैरे आणि आमची मम्मी पण. आणि लटूबुटे बाबा इकडे आहेत बघा कसे वरती बघतात. इकडे बघा. <laughs> हे पण दोन पंटर होते कुठे बाबा कसला खलबल ठाक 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 खूप. आणि रोहनने बघा आला आला झालेला आहे. कोथमीर झालेलं आहे पासिंग.
हे पण टाक, हे पण टाक, हे पण टाक.
अरे बकऱ्या कमी.
आता विजय गोडा तेल टाकत आहे पाव लिटर. तसेच कापलेला आम्ही कांदा विजय आता टोपामध्ये टाकण्याचं काम चालू आहे त्याचा.
कांदा आता सर्व चालू आहे. अग्नीचा भडका.
हा या अख्खा मसाला. मंथन मंथन मंथन
हा आहे अख्खा मसाला. आता अख्खा मसाला टोपामध्ये विजय टाकणार आहे.
खा मसाला
मंथन.
मसाला टाकलेला आहे.
एक सुरी आहे ना बारीकची मी
हे राई, हा घे राई, बस.
जिरा.
जिरा, चल जिरा टाक. हा हिंग पाहिजे होतं ना थोडा.
हिंग पाहिजे.
पूर्ण आता कालवून घ्यायचं काय, लालसर असा कांदा झाला पाहिजे, पूर्ण कालवायला लागतो त्याला.
कांदा लालसर होईसपर्यंत.
हा हे कढीपत्ता चल टाक.
या आहेत कापलेल्या मिरच्या बारीक केलेल्या, ते आता टाकण्याचं काम विजय करत आहे.
ही पहा मिरची.
तसेच मोड आलेले कडधान्य म्हणजेच वाटाणे, मटकी आणि मूग हे आई कशी काढत आहे बघा.
हे ते आळा लसूण पेस्ट हे डायरेक्ट टाकणार आहोत. आळा लसूण पेस्ट टाकली बघा. आता मिक्सेबिलिटी चांगली अशी आळा लसूण पेस्टची.
थांब थांब, तसं नाही तसं नाही बघ.
पूर्ण मेंबर्स पण आता नवीन आलेले आहेत बघा, 2 मेंबर्स हे बघा.
मिरच्या पण.
हा टॅमॅटो, टॅमॅटो आम्ही टाकणार आहोत. टॅमॅटो किती किलो आणला आपण रे? 2 किलो ना?
आता नवीन पाहुण्यांसुद्धा आगमन केलेलं आहे बघा. सगळ्यांची खुशी कशी वाढलेली आहे.
टोप छोटा पडत होता, त्याच्यामुळे आम्ही टोप चेंज केलेला आहे. हा बघा, चेंज केला तरी पण काय बदल नाही हो, एकदम पॉवरफुल.
हातावर आलाय.
एक नंबर का, जसं की आपण एखाद्याला हे टाकतो बघ काय तर
साईडला.
आम्ही पाणी टाकलंय आता. मिक्सेबिलिटी चालू आहे.
टाटा नमक.
टाटा मीठ.
पावभाजी मसाला आणला का?
बस जास्त.
मग नंतर थांब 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 थांब.
बस बस. टाक.
हे बघ, पहिला मी हे बघ. अरे ऐक, अरे ऐक, ऐक ऐक, अय ऐक, ऐक. मी आता
लाकडं लावतो ना.
हिला जरा मॅरिनेट होते ना.
मॅरिनेट करून टाक.
झालंय बरोबर भाजी रसा.
पूर्ण बघा असला हा एक नंबर.
अरे अमोल बटर आणला की नाही?
अरे काका नाही आणला.
अरे तो रोहन गेलाय बघ.
अरे तो पोयनाडला गेलाय. विजयदा फोन कर त्याला. अरे त्या रोहनला फोन कर, थांब एक मिनिट. हॅलो, अरे अमूल बटर येताना घेऊन येऊ. असाल तिकडे का?
हो, टाक, तिखट आहे.
किती टाकू? दोन?
2 चमचे टाक काका, जास्त नको ना, 2च चमचे ना?
नाही, जास्त टाक.
3 चमचे.
पाणी आहे ना जास्त, त्याच्यामुळे जरा हे होतं. हा आपला सिक्रेट मसाला, पोटे मसाला.
पोटे मसाला पण कसला आहे?
मिसळ मसाला.
मिसळ मसाला आहे बघा.
खास मिसळसाठी वापरला जातो हा पोटे मसाला.
पोटे खास मिसळसाठी वापरलेला आहे. पावभाजी, पावभाजी मसाला.
पावभाजी मसाला. हा मग ठीक आहे, मग त्यांना रस्ता ठीक आहे.
मिसळला एकदम जबरदस्त अशी उकाळे आलेले आहे.
काका, पावाने अमूल बटर आणला हो.
हे बघ असला एक नंबर.
या बघा अमूल बटर.
रुद्र, तू किती पाव खाणार?
4 पाव खाणार.
एक नंबर. आणि तू रे?
मी पण 4 पाव खाणार.
तू?
मी 10 पाव खाणार.
मग तू बादशाह आहेस. काका तुम्ही लट्टू मुट्टे बाबा किती?
चार चार.
चारच?
बस.
फक्त 4.
तुमचा आशीर्वाद एक नंबर. लट्टू मुट्टे बाबा, तुमच्या विभूतीचा डबा कुठं आहे?
डबा कुठं आहे?
डबा नाही आणला?
नाही.
मग कधी आणता तो?
आता आशीर्वाद.
आशीर्वाद. हे आशीर्वाद पाहिजे का रे? हा बघा, हा बघा मोबाईल मध्ये कसा घुसलेला आहे. सँडीला आशीर्वाद दिलेला आहे. सँडी इकडे आलेली आहे, हे बघा लपलेली आहे. आमचे रसिक शहाबादचे अनमान शान क्रिकेटपटू, त्यांनी ज्या मैदान गाजवलेले आहेत ते आता कोथिंबीर टाकणार आहे. त्यांना का कोथिंबीर टाकण्याचा मान भेटलेला आहे. आणि रुद्र इकडे बघा कसा आहे, एकदम स्माईल, एकदम पॉवरफुल आहे. बघा आहे अमूल बटर.
तो माणूस आहे.
हे टाकणार आहोत आम्ही. ना, हाऊस वाटेल त्याला. आता कसं बारीक बारीक करायला लागते ना.
हम्म.
हे अमूल बटर.
अरे मला एकच पाव दिलाय.
एक मिनिट.
कसं वाटतं? पाणी कसं घे, आपण काय ते वाटायला तांब्या घे आणि ए, तांब्या दे ना.
अमूल बटर टोपामध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामुळे तो आता पूर्ण मिक्सिंग होण्याचं काम चालू आहे बघा.
एक नंबर.
एक नंबर.
सगळ्यांची आता जेवणाची तयारी चालू आहे बघा, तुम्ही पण या जेवायला.
आता काका पण आता आणि बाबू पण. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि Sameer Patil official शहाबाजकर YouTube channel subscribe करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू आणि तुम्ही आमच्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघा आणि आम्हाला तुम्ही प्रोत्साहन द्या. तर व्हिडिओ आता नवीन आम्ही तुमच्यासाठी बनवणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला मग, धन्यवाद.
Sameer Patil official शहाबाजकर यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघा.